आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल नोटिफिकेशन दाबायला विसरू नका. नाईक वाड्यावर पुन्हा एकदा अंधार उतरला होता. रात्रीचे अडीच वाजले होते. वाड्याच्या बाहेर वाऱ्याने झाडांच्या फांद्या एकमेकांवर आपटत होत्या, जणू कुणीतरी दबक्या पावलांनी येत असल्याचा आवाज. त्या वाड्याच्या मागे, जिथे कधी कुणीच जात नव्हतं, तिथे एक जुना गंजलेला दरवाजा होता, जो ना मालिकेत उघडला गेला होता, ना कुणी त्याबद्दल बोलत होतं. पण त्या दरवाजा मागेच खरी कहाणी दडलेली होती. सागर गावात नुकताच अभिजित देशमुख आला होता. मुंबईतून आलेला, सरकारी नोकरीसाठी कागदपत्र गोळा करत असलेला एक साधा भावूक माणूस. त्याची आई काही वर्षांपूर्वी गायब झाली होती आणि शेवटचं ठिकाण म्हणून तिचं नाव नाईकवाडा परिसर येथे नोंदवलेलं होतं. अभिजितसाठी ही नोकरी नव्हती, तो आपल्या आईचा माग काढायला आला होता. गावात पाऊल टाकताच त्याने पाहिलं, माधव, शेवंता आणि चंपा दबक्या आवाजात काहीतरी बोलत होते. त्याला पाहताच सगळे गप्प झाले, नजर चुकवली. भीती फक्त वाड्यात नव्हती, ती माणसांच्या चेहऱ्यावर होती. रात्री अभिजित त्या वाड्याजवळ गेला. वाड्याच्या अंगणात उभा असताना त्याने दूरवरून अण्णा नाईक जाताना पाहिले. अण्णांचे डोळे थेट त्याच्याकडे रोखले गेले. क्षणभर अभिजितला वाटलं अण्णा हसले, पण तो हसरा नव्हता, तो हसण्यामागचा मृत्यू होता. पुढच्याच क्षणी अण्णा अंधारात विरून गेले, जणू ते तिथे होतेच नाहीत. अभिजित वाड्याच्या मागच्या बाजूला गेला आणि त्याला तो जुना दरवाजा दिसला. हात लावताच अंगातून शहारे उठले. दरवाजा उघडताच आतून कुबट वास आला, रक्त, धूप आणि ओलसर मातीचा. आत भिंतींवर नखांनी ओरबाडल्यासारख्या खुणा होत्या आणि तिथे एक स्त्री बसलेली होती. केस विस्कटलेले, पायात बेड्या आणि ओठांवर सतत पुटपुटणं, मला जाऊ द्या, मी आई आहे. अभिजित थिजून गेला, कारण त्या स्त्रीचा आवाज त्याच्या आईसारखाच होता. तेवढ्यात मागून पावलं ऐकू आली. शेवंता आणि वच्छी तिथे उभे होते. शेवंता थरथरत म्हणाली, तुला हे पाहायला नको होतं. वच्छी असली, पण तिच्या डोळ्यात माणुसकी नव्हती.
हा दरवाजा अण्णांनी स्वतः उघडला होता. येथून गेलेले लोक परत कधीच माणूस राहिले नाहीत. त्या क्षणी दिवा विझला. पूर्ण अंधार आणि अंधारात हसण्याचा आवाज. एक नाही, अनेक. भिंतीतून, जमिनीतून, अभिजितच्या कानात. अचानक दिवा पेटला आणि त्या स्त्रीचं रूप बदललं. ती आता अभिजितची आई नव्हती. तिचे डोळे पांढरे, मान वकडी आणि तोंडातून रक्त झरत होतं. "तू उशिरा आलास बाळ." अभिजित किंचाळला, बाहेर पळत सुटला. अंगणात त्याला माधव पडलेला दिसला. मृत, डोळे उघडे आणि ओठांवर एकच वाक्य कुजबुजत होतं, "दरवाजा बंद ठेवायला हवा होता." दूरवरून अण्णा नायकांचा आवाज आला, "या वाड्यात फक्त रात्रीच खेळ चालत नाही, येथे माणुसकीच संपवली जाते." पुढच्या सकाळी गावात अफवा पसरली. अभिजित गायब झाला. पोलीस आले. दरवाजा तिथेच होता, पण तो कधीच उघडत नव्हता. फक्त रात्री अडीच वाजता कुणीतरी दरवाजावर नख फिरवतं आणि एक आवाज येतो, "आई अजून आत आहे." तर मित्रांनो, कसा वाटलं गोष्टीचा पहिला भाग? दुसरा भाग लवकरच. ही गोष्ट आवडल्यास आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल नोटिफिकेशन दाबायला विसरू नका. तर भेटूया पुढच्या गोष्टीला. धन्यवाद.